अशा प्रकारचे प्रश्न फक्त काही सेकंदात, त्यासाठी ट्रिक आहे. पण लक्षात ठेवा, ट्रिक तुमच्या उपयोगी तेव्हाच पडेल जेव्हा तुमचे कन्सेप्ट क्लिअर असतील. आपले कन्सेप्ट क्लिअर करायचे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला एक वेळा नक्की व्हिजिट द्या. चला तर पाहूया आजच्या प्रश्नाची ट्रिक काय आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काढायचं आहे विषम संख्यांच्या बेरजेचा परत वर्गमूळ आपल्याला दिलेला आहे. मग या ठिकाणी काय लॉजिक येतं, पहिले प्रश्न समजून घेऊया. 1 अधिक 3 4, 4 अधिक 5 म्हणजेच किती येतं 9, आणि शेवटी त्याचा जर वर्गमूळ काढला तर उत्तर येणार आहे आपल्याला 3. पण हे उत्तर आपल्याला डायरेक्टली कसं काढता येईल, कारण की संख्या जर जास्त दिल्या तर काय करायचं, जसं की प्रश्न दिलेला आहे आपल्याला. मग पहिल्या आणि शेवटच्या संख्येची जर बेरीज केली 6 आणि जर त्याचे आपण अर्धे केले तर डायरेक्टली आपण कुठे पोहोचणार आहोत, उत्तरापर्यंत, म्हणजे बेरीज न करता. मग या ठिकाणी बघूया, पहिली संख्या आणि शेवटच्या संख्येची जर बेरीज केली तर बेरीज येते 8, आणि जर भागिले जर 2 केले तर आपल्याला उत्तर येणार आहे 4. मग आपलं हे 4 उत्तर कन्फर्म बरोबर आहे का हे बघूया. चला, 1 अधिक 3 4, 4 अधिक 5 9, 9 अधिक 17 म्हणजेच येतं किती सर 16, 16चा वर्गमूळ येतं किती 4, म्हणजे आपला लॉजिक बरोबर आहे. जर हे लॉजिक आणि कन्सेप्ट क्लिअर झाला असेल तर वरील प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी
सबस्क्राईब करा.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन ट्रिक सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.